आणि तो मला भेटला, फोटो काढला आणि मला म्हटलं, तुमच्यासाठी मला एक काय एक ओळ म्हणायची आहे, शायरी. मी म्हटलं, अरे जाऊ दे, मला उशीर झाला आहे. नाही नाही, तुम्हाला ऐकावंच लागेल. आणि मग म्हटलं, अरे हो बरोबर आहे, मी असाच आहे. तो काय म्हणाला, तुमच्यासाठी मी एक शायरी सुनावतो. म्हटलं, लाख तलवारें बड़ी आती है गर्दन की तरफ, लाख तलवारें बड़ी आती है गर्दन की तरफ, सर झुकाना नहीं आता तो झुकाए कैसे. आम्ही त्या पंथातले लोक आहोत, आम्ही वाकणार नाही. साकेत वाकला नाही, संजय सिंग झुकला नाही, बरोबर ना? आमचे अनिल देशमुख बसलेले आहेत समोर. आम्ही ठरवलं की काही झालं तरी या जुलमी शासन व्यवस्थेच्या या रणगाड्यासमोर आपण झुकायचं नाही, आपण लढत राहायचं. कोणीतरी लढावंच लागेल. हे जेव्हा पुस्तक आम्ही तुरुंगात लिह पुस्तक जेव्हा त्या तुरुंगात आम्ही लिहायचं ठरवलं तेव्हा मी त्यांनाही प्रेरणा दिली, आमच्या देशमुखांना, वेळ घालवायचा आहे ना, जेल में एक मिनिट एक साल जैसा लगता है. जेव्हा तुम्ही आतमध्ये जाता, अंदर जाते हो ना आप, वो छोटा दरवाजा होता है एक पीला कलर का, इतना सा, वो दीवार में होगा शायद या शोले में होगा, <laughs> वो ऐसा झुक कर जाना पड़ता है और झुक कर निकलना पड़ता है, वैसा ही है. तेव्हा तुम्ही आतमध्ये गेल्यावर तुमचं जगाशी संबंध पूर्ण तुटतो. अनिल परब बरोबर ना, त्यांना अनुभव आहे थोडासा. आणि मग तुम्ही करायचं काय? बाहेरचा संपर्क नाही, संबंध नाही, त्या भिंती बघायच्या फक्त दगडाच्या आणि दिवस काढायचे. अशामध्ये लिहिणं, वाचणं, चांगला विचार करणं सकारात्मक, आणि उद्या मी कदाचित बाहेर पडेन हा चांगला विचार करायचा. कधी देशमुख साहेब बाहेर पडले, आज तुमचा जामीन होणार आहे, डोंट वरी. <laughs> असं कधी मी गेलो, तुमचं आर्ग्युमेंट चांगलं झालं. ह्याच्यामध्ये आमचे दोन चार पाच महिने असे निघून जातात. आणि त्यातून एखादा कोणी सुटलाच त्या अख्ख्या परिसरात, तर तो कसा सुटला त्याच्यावरती ते अख्खं जजमेंट घेऊन त्याचा अभ्यास करायचा. साकेत बरोबर ना?
अरे वो वो छूट गया यार, तो सुटला. त्याचं जजमेंट मागवा. मग आमचे तिथे प्रवीण राऊत बसले, ते अख्खं जजमेंट वाचणार. सगळे जजमेंट वाचत बसल्यावरती कोणता पॉईंट काय, हे सगळे तुरुंगातले लोक बॅरिस्टरहून बाहेर पडतात. बार ॲट लॉ सगळे बॅरिस्टर. आठ दिवस जरी तुरुंगात राहिला तरी तो सर्वोच्च न्यायालयापासून हायकोर्टापर्यंत कसं चालवायचं कोर्ट आणि कोणता जज, कोणतं बेंच.